किरायाने घेतलेली इम्युनिटी म्हणजेच भाड्याने घेतलेली immunity versus natural immunity, नैसर्गिक इम्युनिटी. आपण आपल्या मुलांना किंवा मुलींना किंवा आपल्या बाळाला काय देणार? टीकाकरण आहे किंवा जे वॅक्सिन आहेत ते तात्पुरते बचाव करू शकतात, परंतु Suvarnaprashan पूर्णपणे सर्वांगीण विकास करते. 4000 वर्षापूर्वी ऋषी कश्यप यांनी कश्यप संहितेमध्ये सुवर्णप्राशनचे वर्णन दिलेले आहे. असे हे अमूल्य ज्ञानाची शिदोरी आहे. तर विचार करा, पोलिओसारखे किंवा इतर जे रेबीज किंवा HBN1 किंवा इतर जे वॅक्सिनेशन आहे किंवा त्याचे डोस घ्यायचे, ते नकली इम्युनिटी देतात, परंतु Suvarnaprashan natural immunity देते. ते नकली इम्युनिटी देतात, परंतु Suvarnaprashan natural immunity देते. ते वॅक्सिनेशन तात्पुरते सोल्युशन आहे, पण Suvarnaprashan परमनंट सोल्युशन आहे. भविष्यातील प्रत्येक आजारासाठी वेगवेगळे injection घ्यायचे की आपले शरीरच किंवा बाळाचे शरीर कसे बनवायचे की त्याला इंजेक्शनची गरजच भासली नाही पाहिजे नॅचरल इम्युनिटीने. इतके वर्ष बॉर्नविटा, कॉम्प्लेन, हॉर्लिक्स असे जे प्रॉडक्ट आहेत ते घेतलेत. विचार कसला करताय? घेऊन या. विशेष म्हणजे फ्रीमध्ये आहे हा डोस, घेऊन या सुवर्णप्राशनसाठी. 15 ऑक्टोबर 2025 या शुभ दिवशी म्हणजेच गुरुपुष्पामृत पुष्प नक्षत्र.